भावान कसं मुंगळ काढलेत नुसतं भिताडात नाही.
अरे मांदळ मुंगळ.
आणि कसलं दगड आहे ते? होय दगड टिपिरी आहे, टिपिरी दगड ही डासळाय चालू आहे काय करायचं मुंगळ्यांचं लय वैताग आणलाय
हो का ही मुंगळ्याच घड मुंगळ हो का कसं दिसायला लागले हो का हे? आणखी तर चावल तुला मुंगळा.
नाही.
लय म्हणजे लय वैताग आणलाय माझ्या भावाने टिप्पिरीच्या टिप्पिरी दगड आणि ही दगड तोंडाच्या येते बरोबर आहे का नाही कसली दगड आता असली दगड मिळत नाही राव. बघायला मिळत नाही बघायला कसलं दगड आहेत बघा ही
आबा
जडच्या जड दगड आहे इथं लगा जडच्या जड दगड आहे इथं.
आबा येते का नाही मला उखळा रे?
आर तुला एक नंबर जमतय. एक नंबर जमतय तुला लगा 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 लय मुंगळा आहे लगा.
आख मुंगळा आख.
मला वाटतं हे तर मुंगळ्याचं घरचं लय मोठी टिपिरी टिपिरी पकाडी मुंगळ गिर.
आख मुंगळ हाक आख आख. सर माग जरा.
म्हणून तर तुला म्हणलं ही डासवून टाकूया. बघा कसलं मुंगळ आहे तर ही कसलं मुंगळ आहे ते दोस्तानो बघा हवा चावला बिवला तर काय खरं आहे काय?
गरज आहे मुंगळ्याच.
मग काय?
तिकडे टाक लांब तिकडं.
लांब टाकतो ह्याला.
दगड नेऊन टाक खाली. हो का हो का हो का मुंगळ लागा कसली साय आली नुसती लागा मुंगळ्याची ती दगड टाक दगड दगड.
टाकतो की.
हं, टाक. जा जा तर पोळ बिळ बघ अंदाज घेऊन कर.
गरम झरा आहे इथं
टाक उचलून. वैतागून गेलोय लागा नो मित्रांनो ह्या मुंगळ्याला. पाऊस पडल्यानंतर झोपू देत नाही तर लागा रातभर आम्हाला.
आर घरात शिरते तर घरात बारक्या पोर चावला गेला मुंगळा लागा खरंच.
हा
मुंगळा चावला मला इथं.
जे आम्ही करणार चावल हाताला.
मुंगळा लागा लगेच पाया चढला आणि लगेच चावला रे.
हत्तीसारखा गडी दगड बघा कसा उचलून येतो या जुन्या काळातली दगड आहे देवाकडे.
अरे उचललाच पाहिजे. आतडा तुटलं तर चालेल.
पाईप टाकशील दगड.
आतडं तुटलं तर चालेल पण दगड निघाला पाहिजे.
हे काढ म्हणजे मला ही कडपर्यंत पाडा येतो या.
हा लगेच पार इकडे लाव. तसं मुंगळा चावतोय.
मुंगळ्याला बी मुंगळ्याला भेटतोय का काय?
मग काय? हम्म.
पोळल बघ.
मुंगळ्याला भियायला लागतंय.
टाकी पटाक पटाक ना टाक खाली.
कसलं दगड आहे?
मग
तोंडाचा दगड आहे इथं अजून. दगडकडे अरे दगड दगड पण नको
काढावं लागतं रे ब- बांधकाम कसं यायचं
बांधकाम म्हणजे हे बरोबर लेवल घराची लेवल
क- अरे असं बांधकाम इट झालं पाहिजे ह्या- ह्याला इट मिळली पाहिजे
पण आधी खाली तळापतूर काढायचं असतं ए पोरा आधी खालचं तळापतूर जाऊ दे ही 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 डोपसं निघू दे मग तकडे काढायचं असतं तू तर तर काढला ते डोब्यानं खाली येईल घर आधी ही तळापत्र मिळवती मग तळापासून पुन्हा इथं अंदाज येतो ती दगड जाम आहे तकडे दगड काढायला लागत नाही आता.
कुठलं त्याला फरक
कारण त्या इटर बांधकामाला ही टाकलेलं आहे ना मला असं आहे ना
उचल ही दगड उचल बाई मला फार हाय तिच्या लगा लय मोठा दगड आहे लागा आबा लागा ढकलत नाही आपला सरळ
दगडात काय नाही ते बोला बजरंग भले की जय
अरे वागऱ्या आ! ताकद आहे लागा पस्तीस वर्ष होऊ सुद्धा अंगात तुझ्या ताकद आहे लागा
अरे किलो वाटणं खातोय किलो ना ती काय असा भात अहो मग
ए आबा उद्या तुला एक किलो दिला पडत नाही उद्याला हा.
मटणाची ताकद आहे आणि मटकी आहे डाळीची.